त्या बागदारा पहिले मोटे केले लाडू सो ते समके बारीक दाखवले तितले केद्यात ते असतो दोन पाकेटं जातली सो पया सिक्टी फाय रुपिसांनी इतले लाडू केले हे गायज वेलकम बॅक टू माय युट्यूब चॅनल गोवन फॅमिली फाइल्स सो आता सत्रात लागी पावल्या आणि म्हटलं त्याच हेजेर तिळचे लाडू करून सोडूया तिळांचे लाडू फस्ट टायम करता आणि पळोवया कसे जाता ते कमी प्रमाणात करतली सध्या जर बरे झाले मागीर हांव आनी करतले कित्याक मागीर हळदी कुंकू आसतलो जर तसे जर जालें झाले आणि करून मागीर म्हाका ते दिवपाक मेळटलें अदरवायज मागीर माझ्या दरातले हाडपाचें सो विदाऊट वेस्टिंग so, टायम रेसिपी सुरू करुया सो तिळां लाडू आमकां जाय भिकणां धव तीळ गोड वेलची आणि तूप सो so, द व्हाईट तीळ जे असा हे टू फिफ्टी ग्राम असा आणि गोड सुद्धा टू फिफ्टी ग्राम जितले तुम्ही तीळ घेतले न्हू तितलेच गोड घेवचे सगळ्या so, पहिली आम्ही आता जी असा ड्राय रोस्ट करून घेता सगळ्या जाता हांव so, न्हू तीळ एक वाटेन हांगा फ्राय करता हा चालू असा भिकणां फ्राय कर तीळ घातल्या सामको बारीक हे केला रो तीळ आता रोस्ट करता आम्ही आणि फ्लेम जी आता सामकी लो फ्लेम सम सो तीळ जे आता नू कलर चेंज जयसर रोस्ट करीत राहप असे मधी मधी आणि फुट्टा ते नू जे गरम जातले पण ते फुट्टले आणि त्यांचा मस्स वास बरो घमघमीत वास सुट्टल मागीर फ्लेम बंद गोल्डन ब्रावन असो कलर येला साळीत असं उदळच्या धा मिनटां आणि सामकी लो फ्लेम दवरल्या सो ती ऑलमोस्ट so, झाले फुल्ले बरे पोया काय बरे फुल्ल्या ते सो ती so, आम्ही आता आयदनं काढत मी सरपतले कडक जातले सो आता बिकणांची कल्ला दुसरे आयदन घेतलं एक आणि पहिली घालूया तूप सी तूप घातले आता घालूया गोड आणि फ्लेम सामकी लो दवरल्या आणि आता घालता दोन चमचे उदक आता हे गोड मेल्ट कर धवळीत राह अशे दोळीत रावचे पड पोना लागत गोड हां पोय आता गोड कितले मेल्ट झाले ते आज भिकणांची आता अशी बारीक करून घेतल्या आणि हांगा गोड स्थर करता मेल्ट करता आणि हे दाट जायसरे दोळीत राहतो आता न्हू गोड जे आता हे करून पळयता आम्ही दाट झाला पळोवपाक पोवून एक वाटेन उदक घेतला हंगा सायडीन आणि आता इल्लेशे ओढून पोवपचे आणि मात्शे थोड जाय रावपाचे जावना दोन सेकंद हे बी पुछ हे फुसफुशीत जाला दा फुसफुशी पुछ हे जावना आणि मात्शे जावपा जाय घातले म्हणते की बरे आवळून येऊपा जाय गोड ते स्प्रेड जाता वेलची पावडर न्हू हांगात मिक्स करून दवरता सध्या पहिली आणि भिकणा रोस्ट केल्या ती मातसो पिठो झालो भिकणाचो चड मिक्स करपा हे आता गोड जे असा आमचे ऑरेंजीच कलर कसो असा ऑरेंज कलर मँगो कलर असा सो ते काळा कलर ना आणि कळचे बी ना ते झाला काय ना ते सो चेक करून पोवचे पडतले परत आणि एकदा आणि मात्र रावचे पड थंड ज आणि हात घालून पोपचं ख पयात आळ हे जाऊ ना आता मात उरला चढ कडक आता दोन मिनटं आणि दोन मिनटं मी स्टर करता सो असे वयर काढून पोव दाड झाला काय तेजे वयल्यान कळटा दाड झाला काय ना, दा ना ते गड झाला ते मातले बारीक दौरला सो लागला मी थर्ड टाइम चेक करून राव इतली बी हे करू नका

हे सगळे ऑन द स्पॉट बेगी बेगी फास्ट काम जावपा जाय ते गोड सण सो गोडाक मीठ असतात असे मातशे मीठ घालपाक जाय असे ना गॅस बंद केल्या बरं असतात होय झाले बंद करू मिक्स गेले म्हणजे बंद करप असे ना गोड मिक्स गेले म्हणटगीर हे सगळे मिक्स गेले म्हणटगीर मागीर फ्लेम बंद करपाची आणि आता सगळ्यात मेन काम उरलां ते फास्ट करचें पडटलें आणि लाडू वळचे आता लाडू वळपाचे काम हें आतां आतां गरम गरम अस लाडू वळपाचे कोणाला गरम तेंकां प्रोब्लेम प्रॉब्लेम हातीक मातशें हातीक मातशें आतां तूप लावन घेतला आणि आता लाडू वळपाचें काम चालू केलां गरम गरम लाडू जाता लाडूया जाताटला So, सो हो पळया फर्स्ट लाडू जो असा आणि न्हू लाडू गोल करपाक बसपचे ना हे गरम असताना जाता तसे करपचे आणि मागीर उरता तेव्हा मागी सगळे झाले काम म्हणतगे मागीर ते शेप दिवस बसपचं हे आता पण जाता तसे करता आम्ही हा गरम लागना हे पण हे काय काय बरे पिया लाडू झाले ते उदक दाबक ते किया ते निवले न्यूदगी मागीर बरे पड so, जर गोड हे जर तुमचे सारखे जावन जर लाडू जर फुट्टा न्हू जाल्यार हे सगळे जे किदें केलां न्हू त्या आयदनूच व्हरोन हेजेर दवरपाचे गॅसार आनी लो फ्लेमीचेर परत मातशें तापोवपाचें गरम करपाचे गर आनी मागीर परत ट्राय करून पळोवपाक मातशें सुकलें म्हणटगीर न्हू लाडू ऑटोमॅटीक जातले न्ही लाडू पळोवया काय बरें जाल्यार ते घड जाय ते ऑलमोस्ट हे काम न्हू फटाफट करचें पडटा हे पळय हांगा सुकत येयलें आनी आतां आमी उदक दवरलां तापो गरम किया हे नगर सुकले आता थण झाले हे पण किती फास्ट केले आणि डबल राउंड ये केले शेप दिलं ह्यांना परत हे बेगी बेगीन गरम गरम हा वळून काढले आता उदक घेतला डबल बॉइलिंग मेथड एप्लाय करता हा हे नू तिळ सुकल्यो गोड सुकले डायरेक्ट दूर किती करपा खबर हायरेक्ट करतना ते खरे हा हेजेरूच गरम हेजेर हे उदका हय आनी करप so ते काल सो गाय पळय आतां किदें जुगाड लायलो तो आमी हांगा पोना न्हू उदक तापोवन दवरलां आनी फ्लेम बंद केल्या सद्या उदक तापलेलें आसा आनी आतां इल्लें उरलां हांगा तेजे चालू आसा वळपाचे लाडू आनी हे पळय कांय बरे लाडू जाले हांगा कितले सो so तुमकां कॉन्टिटी एग्जेक्ट सांगता आनी कितले लाडू जाले तेवूय बीन सांगता सो so, आयज हांव बागायदारां गेल्लें आनी बागायदारात हांवें पॅकेटां पहिलेली दिळ्याच्या लाडवांची सेवेंटी फाय रुपीज आशिले आतां पाव किलाची काय सारकी खबर हो ना म्हाका पूण एक वीस बीन आसतले वीस बावीस सुमार लाडू आनी मोटे आशिल्ले माते आणि आता हांवें केलं ते एक गोड दरात आता अर्ध किलाचे पॅकेट हाडले पण पाव की यूज केलं पव कील तीळ आणि पव कील गोड सो एक पाव की गोडा एक तेरा चौदा रुपया धराक आणि ते तीळ जे आसा ते पव किलाचे फोटी नयन रुपीज समथींग पडलेले सो एक सिक्स्टी फाय रुपीजान सुमारे सिक्स्टी फाय सुमार लाडू झाले आता सिकस्टी आनी ये आणि दरीलेले सो एक सिक्स्टी थ्री सिक्स्टी फोर लाडू जाले सो पळोवया तुमी म्हटल्या कर न्हू जाल्यार दोन पॅकेटां जातली अशी दिसता म्हाका तुम्हाला फाय रुपीज ईच अशी दोन पॅकेटांडशे रुपयाची सो आता देडशे रुपयाचे तिळाचे लाडू आम्ही एक सिक्स्टी फाय रुपीज भितर केले सोच पोवले कसे पडटा ते पॅकेट पडटा काय घरात करून सवाय पडटा ते सो घरात करीत न्हू जाल्यार सवाय पडटा सो तुम्ही बीन पॅकेटां हाडचे परस घरानूच ट्राय घरानूच घरांच एक पंदरा वीस मिनटां लागता व्हडलो टायम लागना पूण मातशें जे न, लास्ट जे न्हू ते मातशें फास्ट करचे पडटा जो लास्ट प्रोसिजर तो लाडवांचा ते जर तुम्ही चड करता दोग जणां तरी जाय आणि गरम गरम माझ्याकडे जाल्यार वळपा जायना इतले गरम खूब गरम असता लाडू आणि फास्ट करचे पडा ना ते हे जे आसा ती सगळे तिळचे जे मिक्सचर जे असा ते रोखडे सुकन येतात जर एक किलाचे बी करू हाफ हाफ कील असे पावपा कील दोन पाटी करा एक पाटी पावपा किलाचे कि्या चढ करीत जर ते वेस्ट जातले कि्याक खूप हे जातं रोखडे फास्ट जायना एक तर मनशा जाय जय लाडू वळपक लागून सो ते फास्ट करचे पडा वड पाच दहा मिनटं भीत ते करून ते गोड जे आसा सुकोन येत एक तर असे उदक बीन दवरपा पोना गरम आणि तेजेर वयर ती कडाई दवरपाची जे तुम्ही मेल्ट केला ते आणि बेगबेगीन फटाफट करून तीन हे बागायदारान पहिले न्हू तेच्यानी हे मोठे केले आम्ही लाडू सो ते सामके बारीक दाखयता तुमकां केदे आशिल्ले ते तितून वचपा ना येदे आशिल्ले बारीक म्हजे लाडू आशिल्ले आनी पाकीट जे आशिल्ले सेवेंटी फाय रुपीजाचे आशिल्ले सो हाफ तरी जाले तितले आसतले ते दोनी दोन पाकिटां जातली सो पया सिक्स्टी फाय रुपीजाक आमी इतले लाडू केले सो काय आजचा ब्लॉग जर आवडला जर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करता विसरू नका मेळया नेक्स ब्लॉगान